महाराष्ट्र आणि गोव्याच्या वैद्यकीय क्षेत्रामध्ये नावाजलेल्या रेडकर हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटरनं वैद्यकीय क्षेत्रामध्ये नवीन पाऊल टाकलंय. हॉस्पिटलच्या वतीनं ज्येष्ठ नागरिक वैद्यकीय शुश्रूषा, उपचार, पुनर्वसन, संशोधन केंद्र उद्यापासून सुरू होत असून या केंद्राचं लोकार्पण पालकमंत्री श्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते उद्या 8 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजता मालवण येथील संस्थेच्या नूतन वास्तूमध्ये होणार आहे. रेडकर हॉस्पिटल रिसर्च सेंटरच्या सन 2011 साली रेडकर हॉस्पिटल रिसर्च सेंटर या संस्थेने कुडाळ नेरूर येथे ज्येष्ठ नागरिकांसाठी आजोळ ही वृद्धापकाळात त्यांची वैद्यकीय काळजी करणारा सेवा उपक्रम सुरू केला. सिंधुदुर्ग जिल्ह्यात वृद्धांचं वास्तव्य जास्त असून त्यांचा मृत्यूदरही इतर जिल्ह्यांपेक्षा जास्त आहे. अंथरुणाला खिळलेले रुग्ण, ज्यांची काळजी पेशंटचे नातेवाईक घरी घेऊ शकत नाहीत, अशा लोकांसाठी रेडी येथं ट्रस्ट स्थापन करून त्यांच्यासाठी एक ट्रस्ट हॉस्पिटलनं सुरू केलं आहे, ज्यामध्ये दिलासा आणि विसावा असे दोन पूर्णपणे समर्पित ज्येष्ठ नागरिक उपचार कक्ष कार्यरत आहेत. सध्या जिल्ह्यात वृद्धाश्रम आहेत. ज्येष्ठांना उपचार देणारे कुठलेही जिऑट्रिक मेडिकल सेंटर आपल्या जिल्ह्यात रेडी हॉस्पिटल सोडल्यास मालवण येथील संस्थांच्या हॉस्पिटलमध्ये नूतन वास्तूमध्ये डॉक्टर रेडकर कुटुंबीय जिल्ह्यातील पहिलं अत्याधुनिक जिऑट्रिक सेंटर अर्थात ज्येष्ठ नागरिक वैद्यकीय उपचार केंद्र सुरू करीत आहेत. डॉक्टर रामचंद्र सावंत यांनी याबाबतची माहिती दिली आहे, ऐकूया.
रेडकर हॉस्पिटल आणि रिसर्च सेंटरच्या मालवण शाखेकडून आम्ही एक नवीन उपक्रम आता सुरू करतोय. ज्येष्ठ नागरिकांसाठी, 60 किंवा 65 वर्षाच्या वरच्या नागरिकांसाठी एक जेरियाट्रिक सेंटर आम्ही इथे सुरू करतोय. Redkar Hospitals Senior Citizen Care, Treatment, Rehabilitation and Research. इथे ज्येष्ठ नागरिकांवर उपचार केले जातील, त्यांच्या पुनर्वसनाची काळजी घेतली जाईल आणि त्यांच्यावर रिसर्चसुद्धा केला जाईल. ज्येष्ठ नागरिकांच्या किंवा वृद्धांच्या आजारांवर रिसर्च करण्यासाठी आपल्याकडे भारतामध्ये फार कमी सेंटर्स आहेत, तर असंच एक सेंटर आता आम्ही मालवणमध्ये सुरू करतोय. या सेंटरचं उद्घाटन उद्या दुपारी 3 वाजता आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या हस्ते होणार आहे. या सेंटरमध्ये पुढे भविष्यामध्ये neurology, nephrology, psychiatry, even though cancer treatments यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करणार आहोत. याचं उद्घाटन उद्या होईल.
पालकमंत्र्यांच्या प्रमुख उपस्थितीत होणाऱ्या या कार्यक्रमाला येथील ज्येष्ठ नागरिक संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर सुभाष दिघे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. यावेळी जिल्ह्यातील ज्येष्ठ नागरिकांच्या समस्यांबाबत पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांचं लक्ष वेधण्यात येणार आहे. कुणाल मांजरेकर, Kokan Mirror, Malvan.